नमस्कार, मी dr tushar kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हा जो चॅनल आहे या चॅनलवर आपण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक माहिती घेत असतो. आयुर्वेदातले वेगवेगळी सूत्र, आयुर्वेदातले वेगवेगळे उपाय हे आपण इथे पाहत असतो किंवा एखाद्या आजारासंदर्भात आयुर्वेदाचं काय म्हणणं आहे हे आपण बघत असतो. आयुर्वेदिक दिनचर्या कशी असावी, ऋतुचर्या कशी असावी, अशा वेगवेगळ्या प्रकारची माहिती, आरोग्यासंदर्भात महत्त्वाची माहिती आपण या चॅनलवर बघत असतो. आता तसं म्हटलं तर आयुर्वेदाचा जो विस्तार आहे हा खूप मोठा आहे. आयुर्वेदात ग्रंथही बरेच लिहिले गेलेले आहेत आणि ह्या ग्रंथांचा विस्तारसुद्धा बराच मोठा आहे. या आयुर्वेदामध्ये आपल्या आरोग्याच्या संदर्भात, आपल्या शरीराच्या संदर्भात, आपल्या मनाच्या संदर्भात जे काही महत्त्वाचं आहे ते सगळं सांगितलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्या शरीराची रचना कशी आहे ते असेल किंवा वेगवेगळ्या वनस्पतींचा अभ्यास, त्यांचे गुणधर्म असतील किंवा वेगवेगळ्या रोगांचा अभ्यास किंवा त्या रोगांची काय लक्षणं असतात, तो रोग कसा ओळखायचा, त्याच्यावर ट्रीटमेंट कशी करायची, पंचकर्म कसं करायचं, असं सगळं विस्तृतपणे या आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये आलेलं आहे. आता या आयुर्वेदाच्या ग्रंथांमधून हा जो विस्तृतपणा आहे त्यामध्ये जेव्हा आयुर्वेदाचे ग्रंथ मी चाळत असतो किंवा आयुर्वेदाचे ग्रंथ वाचत असतो, त्यांचा अभ्यास करत असतो, तेव्हा काही सूत्र अशी मला मिळतात की या सूत्रांचा ही जी सूत्र आहेत ही तुमच्याशी शेअर करावीत किंवा ही सूत्र तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहेत असं मला जेव्हा वाटतं तेव्हा तेव्हा मी ही सूत्र किंवा हे जे उपाय असतील किंवा जे काही असेल ते तुमच्याशी शेअर करत असतो. तर आज असंच एक सूत्र किंवा दोन सूत्र म्हणूयात की आज अशी दोन सूत्र मला तुमच्याशी शेअर करायची आहेत. ही जी सूत्र आहेत किंवा हे जे उपाय आहेत हे आपल्या दातांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि म्हणूनच आज ते आपण दोन्ही सूत्र बघणार आहोत की दातांचं आरोग्य आपण कसं टिकवू शकतो ह्या दोन सूत्रांचा वापर करून. तर पहिलं सूत्र असं आहे की तैलगंडुष अभ्यासो दंतबल रुचिकराणाम, आणि दुसरं जे सूत्र आहे ते असं सांगतं की दंतहर्षे दंतचाले मुखरोगेच वातिके सुखोष्णम अथवा शीतम तिलकल्कोदकम हितम गंडुषधारणे. आता बघा, ही जी दोन्ही सूत्र आहेत किंवा याला आपण दोन्ही उपाय म्हणूयात, तर हे दोन्ही उपाय, हे दोन्ही सूत्र आपल्या दातांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता त्यातलं जे पहिलं सूत्र किंवा जो पहिला उपाय तो असा सांगतो की तैलगंडुष अभ्यासो दंतबल रुचिकराणाम. आता याचा अर्थ बघूया. दंतबल रुचिकराणाम म्हणजे काय की दातांचं बल, दंतबल म्हणजे दातांचं बल आणि रुचिकराणाम म्हणजे तोंडाची जी चव आहे, बऱ्याच वेळेला आपल्या तोंडाची चव जाते, तर ती चव आणण्यासाठी आणि आपल्या दातांचं बल तयार करण्यासाठी किंवा दातांना बल देण्यासाठी, दातांचं बल वाढवण्यासाठी अमुक अमुक गोष्ट श्रेष्ठ आहे. श्रेष्ठ आहे म्हणजे काय, कारण हे जे सूत्र आलेले आहे हे आयुर्वेदाच्या अग्र्यसंग्रहामध्ये आलेले आहे. अग्र्यसंग्रह हा एक असा अध्याय आहे की ज्याच्यामध्ये अमुक एखाद्या गोष्टीसाठी श्रेष्ठ औषध काय किंवा श्रेष्ठ कोण आहे या संदर्भात दिलेलं असतं. उदाहरण द्यायचं झालं तर आपलं वय वाढूच नये, म्हातारपण दूर राहावं यासाठी श्रेष्ठ कोण, तर यासाठी श्रेष्ठ आवळा आहे. अशा प्रकारची जी माहिती या ग्रंथामध्ये दिलेली आहे की वेगवेगळ्या आजारांमध्ये किंवा वेगवेगळ्या रोगांमध्ये ते रोग घालवण्यासाठी किंवा चांगले गुण मिळवण्यासाठी श्रेष्ठ काय अशा औषधांची यादी तिथे दिलेली आहे. आणि ह्याच यादीमध्ये इथे दंतबल वाढवण्यासाठी आणि रुचीकरणा आणि रुची वाढवण्यासाठी श्रेष्ठ काय याचा ह्या सूत्रामध्ये समावेश केलेला आहे. आणि हे सूत्र असं सांगतं की तैलगंडूष अभ्यासो दंतबलकराणाम, म्हणजे तैलगंडूषाचा अभ्यास, अभ्यास म्हणजे काय की कुठलीही गोष्ट वारंवार करणे. जर तैलगंडूष तुम्ही रोज नियमितपणे केला तर निश्चितपणे तुमच्या दातांचं बल वाढणार आहे असं ह्या सूत्रामध्ये दिलेलं आहे. आता तैलगंडूष म्हणजे काय आणि तो कसा करायचा ते बघूया. तर 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं, ते तेल तोंडामध्ये धरून ठेवायचं, ते दातांना हिरड्यांना लागेल अशा प्रकारे तोंडामध्येच धरून ठेवायचं, ते गिळायचं नाही. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर हे तेल थुंकून टाकायचं किंवा याची गुळणी करून टाकायची. याला गंडूष धारण करणे किंवा गंडूष करणे असं आयुर्वेदाने म्हटलेलं आहे. आता इथे तेल कोणतं वापरायचं आहे, तर शक्यतो इथे तिळाचं तेल वापरावं, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे मागे पण आपण एक दातांच्याच आरोग्यासाठी एक उपाय सांगितला होता, तो म्हणजे कृष्ण तिल म्हणजे काळे तीळ चावून खाणे. तर हे तीळच का घ्यायला सांगितले तिथे, तर हे जे तीळ आहेत हे दंत्य सांगितलेले, म्हणजे दातांच्या आरोग्यासाठी चांगले आहेत असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच इथे जे तेल घ्यायचं आहे हे तेल शक्यतो आपण तिळाचं तेल घेतलं पाहिजे. मग आता हा उपाय करायचा कधी, तर सोपं आहे, रोज सकाळी आंघोळीच्या आधी किंवा अगदी ब्रश करण्याच्या आधी तुम्ही जर हा उपाय केला तर निश्चितपणे तुमच्या दातांचं आरोग्य सुधारण्यासाठी, दातांना बळकटी येण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा असणार आहे. दुसरं सूत्र किंवा दुसरा उपाय असा सांगतो की दंतहर्षे दंतचाले मुखरोगेच वातिके, म्हणजे काय की दंतहर्ष म्हणजे दातांना थंड पाणी किंवा गरम पाणी किंवा काही थंड गरम खाल्ल्यानंतर झिंझिण्या येत असतील, थोडक्यात दात जर सेन्सिटिव्ह झाले असतील तर हा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय अजून दंतहर्षे दंतचाले म्हणजे जर दात हलत असतील किंवा दात हलल्यासारखे वाटत असतील तर, आणि मुखरोगेचे वातिके, मुखरोग म्हणजे कुठल्याही प्रकारचा जो मुखरोग जो वातामुळे उत्पन्न झालेला आहे याच्यामध्ये सुद्धा हा उपाय उपयोगी आहे. कुठला उपाय आहे तर असं सांगितलेलं आहे, सुखोष्णम अथवा शीतम म्हणजे थंड किंवा गरम, काय करायचंय, तिल कल्कोदकम हितम गंडुष धारणे, म्हणजे तिळाचा जो कल्क आहे, थोडक्यात तिळाची जी पेस्ट आहे ही पेस्ट पाण्यामध्ये मिक्स करायची आणि ह्या पाणी, मग हे थंड पाणी असेल किंवा थोडंसं कोमट पाणी असेल, ह्या पाण्याने गुळण्या करायच्यात किंवा मगाशी सांगितलं तसं गंडूश करायचे, म्हणजे हे पाणी थोडा वेळ तोंडामध्ये धरून ठेवायचे आणि त्याच्यानंतर त्याची गुळणी करून टाकायची. आता करायचं कसं लक्षात आलं की तिळाची पेस्ट घ्यायची, म्हणजे समजा काळे तीळ असतील ते मिक्सरला फिरवून घ्यायचे, त्याची पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट साध्या पाण्यामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये मिक्स करायची आणि ह्या पाण्याचं गंडूश करायचं, म्हणजे हे पाणी तोंडामध्ये धरून ते न गिळता 1-2 मिनटं 3 मिनटं तसंच धरून ठेवायचे आणि त्याच्यानंतर ते गुळण्या करून बाहेर काढून टाकायचे. याला ह्या तिलकल्काचा किंवा तिलकल्कोदकाचा गंडूष करणे असं म्हणतात. आणि त्याचे फायदे सांगितलेले आहेत की हे जे तिलकल्कोदकाचं गंडूष आहे, हे गंडूष तुमच्या दंतहर्ष म्हणजे दातांच्या सेन्सिटिव्हिटीमध्ये, दंतचाले म्हणजे दात हलत असतील तेव्हा, आणि मुखरोग जे वाताने होणारे मुखरोग आहेत या सगळ्यांमध्ये उत्तम काम करतं. तर मित्रांनो, हे इथे जे दोन उपाय सांगितलेले आहेत हे दोन्ही उपाय अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि अत्यंत परिणामकारक सुद्धा आहेत. मग आता यातला कुठला उपाय सुरू करू? तर बघा, याच्यामध्ये जो पहिला उपाय सांगितलेला आहे हा उपाय नित्य करण्यासाठी सांगितलेला आहे, अभ्यास म्हणून सांगितलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या दातांचं बल वाढवायचं असेल तर तुम्ही तो उपाय करू शकता, किंवा जर तुमच्या दातांच्या काही छोट्या मोठ्या तक्रारी जसं सेन्सिटिव्हिटी वगैरे मी मगाशी सांगितलं तसं त्या असतील तर तुम्ही दुसरा उपाय करू शकता. आता सकाळी हा उपाय केल्यानंतर जर तोंडामध्ये अतिरिक्त तेलकटपणा, चिकटपणा जाणवत असेल तर त्याच्यानंतर तुम्ही सुखोष्ण पाण्याने म्हणजे कोमट पाण्याने गुळण्या परत करू शकता. असो, तर ग्रंथांचं वाचन करत असताना, ग्रंथ चाळत असताना अचानक हे दोन्ही सूत्र समोर आले आणि हे दोन्ही सूत्र तुमच्याशी शेअर करावेसे वाटले म्हणून हा व्हिडिओ इथे केला आहे. हा व्हिडिओ, हे उपाय, हे दोन्ही सूत्र तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.